नमस्कार, रामकृष्ण हरी. हे बघा, आपली शेती आहे. हे ऊसाची शेती आहे. त्या अशा पद्धतीनं ऊसाची वाढ झालेली आहे. साधारणपणे 10 ते 12 कांड्यावर ऊस आहे. त्यामध्ये काही नवीन तंत्रज्ञान असेल, पाऊस जास्त झाल्यामुळं खालच्या बाजूची पानं पिवळी पडलेली आहेत. तुमच्याकडे काही नवीन असेल ऊसासाठी तर जरूर कमेंट करून सांगा. सर्व ताई दादा, हे अशा पद्धतीनं आलेलं आहे. हे पहा, नवीन काय असेल तर जरूर सांगा. साधारणपणे जानेवारीची लागण आहे. पाऊस कमी म्हणजे पाऊस जास्त झाल्यामुळं पानं खालच्या बाजूची जरा पिवळी पडलेली आहेत, वरचं शेंडा हिरवागार आहे, त्यामुळं तसं काय अडचण नाही. तरी पण आपल्याकडे काय असेल तर सर्वांना नम्र आवाहन, कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.